UMED I A एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पी वाय क्यूची सिरीज चालू केलेली, त्यामध्ये आपण एन्व्हायरमेंटचे क्वेश्चन बघतोय. आजचं हे आहे दोन हजार चोवीसचा पेपर आहे, जे की आपण आज डिस्कस करणार आहे. सांगितलं की आपलं टार्गेट काय की आपल्याला किमान पाचपैकी पाच, नाही तर शेवटी चार तर प्रश्न आपले बरोबर पाहिजे, कारण की जर एवढा आपल्याला कट ऑफ क्लिअर करायचा असेल, ठीक आहे, तर मोठा, तर हे गरजेचं आहे. एकदम व्यवस्थित एकदा बघूया पी वाय क्यूज सगळे चोवीसचे पी वाय क्यूज आहेत. ठीक आहे, तर बघा प्रश्न वाचायचा व्यवस्थित. बघा हा पहिला प्रश्न आहे काय, हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे, या कल्पनेला कोणता भूवैज्ञानिक पुरावा समर्थन देतो? खालील काही पुरावे दिलेत आणि ते कोणते पुरावे हे हवामान सतत बदलणारी प्रक्रिया आहे हे कोण प्रूफ करतं? इंग्लिशमध्ये वाचा. Which geological evidences supports the notion that climate change is natural and continuous process. खालील खाली काही पुरावे दिलेत, त्या पुराव्यांपैकी कोणते पुरावे क्लायमेट चेंज ही कंटिन्युअस प्रोसेस आहे असं दाखवतात? तर बघा पहिलं काय म्हणले, उच्च उंच उंचीवरील झाडांमध्ये वलय तयार होणे, हिमनदीची प्रगती आणि माघार, हिमनदी तलावांमध्ये गाळ साठतो, वरीलपैकी सर्व. आता एक एक प्रश्न एक एक ऑप्शनचा विचार करूया. बघा काय म्हणले, tree rings in high altitudes. काय असतं की जे हाय अल्टिट्यूडचे ट्रीज असतात त्यांच्यामध्ये रिंग्स असतात, ज्या रिंग्स त्या हवामानानुसार बदलत असतात. ठीक आहे, वेगळं हवामान असेल तर वेगळा कलर, समजा ब्राऊन कलर, ब्लॅक कलर, तर त्या कलरचा आपण अभ्यास केला किंवा त्या रिंग्सचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला हवामान बदलाचा अभ्यास आपण आपल्याला भेटू शकतो. त्याचाच अर्थ काय, हा एक जिओलॉजिकल एव्हिडन्स आपल्यासाठी होऊ शकतो क्लायमेट चेंज बघण्यासाठी. पुढं बघा, ग्लेशियल ॲडव्हान्सेस अँड रिट्रीट्स. आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंगनुसार हे जे हिमनद्या असतात किंवा ग्लेशियल असतात ते पुढं सरकतात किंवा मागे येतात, बरोबर आहे. जास्त पाऊस झाला तर हे हिमनद्या त्यांची प्रगती होते किंवा ते ॲडव्हान्सेस होतात, आणि कमी जर समजा ग्लोबल वॉर्मिंग झाली की हे रिट्रीट होतात, बरोबर. त्यामुळं हे सुद्धा एक जिओलॉजिकल एव्हिडन्स होऊन जातो, कशासाठी, क्लायमेट चेंजसाठी. बघा तिसरा ऑप्शन बघा, sediment deposits in a glacial lakes, बरोबर आहे. जे ग्ले हिम हिमोड असतात किंवा ग्लेशियल लेक्स असतात तिथं काय होतं, वेगवेगळ्या काळानुसार वेगवेगळे सेडिमेंट्स डिपॉझिट होतात, आणि ते जर त्या सेडिमेंटचा आपण अभ्यास केला तर आपल्याला त्या काळातलं आपल्याला हवामान समजू शकतं किंवा वातावरण समजू शकतं, बरोबर, क्लायमेट समजू शकतं. समजा मग वेगवेगळ्या सेडिमेंटचा अभ्यास केला तर वेगवेगळ्या क्लायमेटचा किंवा आपल्याला अभ्यास भेटतो आणि तो क्लायमेट कसा चेंज झाला आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्यातून समजू शकतं. म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. बघा sediment deposit in glacial lakes, ठीक आहे, त्याचं उत्तर ऑल ऑफ the above असं आहे. बघा असा जर प्रश्न आला तर जास्त काही डोकं लावायचं नाही किंवा जास्त त्याला डाऊट घेत बसायचं नाही. ठीक आहे, तर याला थोडंसं पॉझिटिव्ह राहून होते का बघायचं, थोडा संबंध लागतो का बघायचं, लागत असेल तर त्याला ऑल ऑफ the bore आपण जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर चला दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न काय सांगतो बघा, हा बायोडायव्हर्सिटीवरचा प्रश्न आहे बघा. ठीक आहे, की बायोडायव्हर्सिटी लॅटिट्यूडनुसार कसं बदलते किंवा आपल्या ह्याच्यानुसार अक्षवृत्तानुसार बायोडायव्हर्सिटी किंवा जैवविविधता कशी बदलते हे आपल्याला इथं बघायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबा समजा हे लॅटिट्यूड हे जर आपला ग्लोब असेल, हे मधून जाणारं विषुववृत्त किंवा इक्वेटर, वरचं ट्रॉपिकल ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, तसंच सब ट्रॉपिक लेवल येते, तसंच खालीसुद्धा ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन आणि असं बघा जसं जसं आपण लॅटिट्यूडकडे जात जाऊ, समजा इथं असेल, इथं बायोडायव्हर्सिटी थोडीशी कमी, इथं थोडीशी त्याच्यापेक्षा जास्त, जसं जसं आपण खाली येऊ किंवा जे निम्न अक्षवृत्त असतात किंवा लो लॅटिट्यूड असतात त्याच्यावर आपल्याला बायोडायव्हर्सिटी जास्त बघायला भेटते. ठीक आहे, आणि जसं आपण उंची वर जाऊ, लॅटिट्यूड जसं वाढतील तसं बायोडायव्हर्सिटीसुद्धा कमी होते. काय कारण आहे त्याचं? बरोबर पडणारा सूर्यप्रकाश, पर्जन्यमान म्हणा, ठीक आहे, त्याच्यानुसार आहे ते. तर मग वाचूया प्रश्न काय सांगतोय. निम्न अक्षवृत्ताच्या मानाने उच्च अक्षवृत्तांमध्ये सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात बघा जैवविविधता असते. यांनी काय म्हणतात की हे जे निम्न अक्षवृत्त आहेत समजा खालचे किंवा लो लॅटिट्यूड्स त्यांच्यापेक्षा हाय लॅटिट्यूड्सवरती जैवविविधता जास्त असते असं म्हणले. असं नाही आहे, लक्षात ठेवा की जसं जसं लो लॅटिट्यूड जास्त असतील किंवा लो लॅटिट्यूडवर बायोडायव्हर्सिटी जास्त असते असं लक्षात ठेवा. आणि जसं हे आपण हाय लॅटिट्यूडकडे जाऊ बायोडायव्हर्सिटी कमी होत जाते. मग तो पहिला ऑप्शन तर चुकला बघा. पहिल्यांदा हे बघून घेणं गरजेचं आहे, आपल्याला विचारले काय काय बरोबर आहेत असं विचारले, त्यामुळे एक कटतो आणि हा सुद्धा ऑप्शन कॅन्सल होतो. बी वाचूया. पर्वतीय उतारावर उंच उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता मोठ्या प्रमाणात असते. बघा आता ह्याचं कसं कसं आहे, समजा हे हे अल्टिट्यूड आहे, अल्टिट्यूड म्हणजे काय उंचीनुसार जायचं. जसं लो अल्टिट्यूड असेल, लो लो अल्टिट्यूड इथं बायोडायव्हर्सिटी जास्त असते बघ. जसं आपण हाय अल्टिट्यूडवर जाऊ तसं आपल्याला बायोडायव्हर्सिटी कमी बघायला भेटते. त्यांनी तेच सांगितले की पर्वतीय उतारावर उंच उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे इथं जैवविविधता मोठ्या प्रमाणात आहे. येस, हे बरोबर आहे. म्हणजे काय, बी हा ऑप्शन बरोबर आहे. म्हणजे काय, फक्त बी हे उत्तर येतं. यामध्ये काय तुम्ही बरोबर विचारले का चूक विचारले हे बघणं खूप गरजेचं आहे. बघा high altitude generally have greater biodiversity, no lesser biodiversity असते हाय अल्टिट्यूड हाय लॅटिट्यूडला. आणि बघा ग्रेट लोअर लॅटिट्यूडला ग्रेटर आहे असं म्हणले, बरोबर आहे. म्हणजे काय, ऑनली बी हे उत्तर आहे. करेक्ट विचारले, करेक्ट विचारले का रॉंग विचारले हे बघणं एकदम गरजेचं.
पुढे जाऊया. बघा, भारत सरकारने हवेच्या गुणवत्तेचे मूल्यांकन किंवा हवेचा अंदाज यावरील संशोधनासाठी System of Air Quality Weather Forecasting and Research म्हणजे सफर ची स्थापना खालीलपणे कोणत्या चार शहरामध्ये केलेली आहे? बघा, सफर नावाची जो प्रोग्राम आहे तो बघा, Earth Ministry, Earth Science Ministry plus हा जर कधी भविष्यात प्रश्न आला तर हा लक्षात ठेवा, I I T M मुं पुणे या दोन संस्थांनी किंवा या दोन ऑर्गनायझेशननी सुरू केलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे पुणे असणं तर शंभर टक्के गरजेचं आहे. बघा, दिल्ली, पुणे, अहमदाबाद, मुंबई हे त्याचं उत्तर आहे. बरं, या सिस्टीमचा काय फायदा आहे? या सिस्टीमचा हे फायदा आहे की नागरिक असो किंवा प्रशासन असो, त्यांना हवेचा गुणवत्तांचं मूल्यांकन समजतं. त्यामुळं त्यांना तिथलं प्रदूषणावर जे बिन आपल्याला प्रयोजना करायच्यात ते त्यांना तिथं समजून जातं की कसं करायचं आहे, त्यामुळं कसं आपल्याला बिहेवियर चेंज करायचं आहे किंवा काय तिथं उपाययोजना घ्यायच्या आहेत. तुम्ही सध्या इथं हे एक लक्षात ठेवा की दिल्ली, पुणे, अहमदाबाद, मुंबई असे चार शहरामध्ये झालेलं आहे. आणि या प्रश्नावरून आपल्याला हे पण समजलं पाहिजे की करंटमधल्या सुद्धा इन्व्हायरमेंटच्या रिलेटेड काही गोष्टी आपल्याला आयोग या स्टॅटिंगमध्ये विचारत असतं, असं लक्षात घ्या. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा. याच्यातून आणखीन एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की कोणत्या डायव्हर्स प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले चालेल. बायोडायव्हर्सिटीवर विचारला, बरोबर, आता सफर सिस्टीमवर विचारला. हे पाच प्रश्न झाल्याच्यानंतर त्यावर आपण डिस्कशन करूयात. मग आता काय प्रश्न आहे? जागतिक तापमान वाढीच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. ठीक आहे, काय विचारले, बरोबर आहेत का विचारले. ते पहिलं वाचा, तांदळाच्या लागवडीबरोबर अवायुजीवी म्हणजे अनएरोबिक मिथेनचे उत्सर्जन होते, बरोबर आहे का? राईस कल्टिवेशनमुळे काय होते, अनएरोबिक मिथेनचं इमिशन होते, बरोबर आहे. बघा, मिथेन हा मिथेनचा सर्वात मोठा सोर्स हा राईस कल्टिवेशन आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, मिथेन म्हणजे काय, सी एच फोर. काय, राईस कल्टिवेशनमुळं अनएरोबिक मिथेन हे मोठ्या प्रमाणात हवेमध्ये सोडलं जातं. ठीक आहे, आणि त्या हा एक महत्त्वाचा भाग आहे कशाचा, ग्लोबल वॉर्मिंगचा. आपल्याला सुद्धा माहिती आहे की मिथेन हा ग्रीन हाऊस गॅस आहे जो की ग्लोबल वॉर्मिंगसाठी जास्त प्रमाणात हे करतो, त्याचं कंट्रीब्युशन आहे ग्लोबल वॉर्मिंगमध्ये. ठीक आहे, तर पहिला ऑप्शन बरोबर आहे. बघा, आपल्याला विचारले, करेक्ट विचारले, म्हणजे ऑनली बी नाही आणि नायदर तर नाही आहे. दुसरा वाचूया, When nitrogen based fertilizers are used, nitrous oxide is release into the soil. बघा, आयोगानं ह्याच्या अगोदर उत्तर याचं बोध दिलं होतं, दोन्ही बरोबर आहेत. सेकंड वाक्य कुठं फसलं लक्षात घ्या, Nitrogen based fertilizers are use, nitrous oxide release बरोबर आहे. जर आपण नायट्रोजन बेस्ड फर्टिलायझर वापरले तर नायट्रस ऑक्साईड रिलीज होतो, हे बरोबर आहे. इथं चुकलं बघा, इन टू the soil नाही. तर वर बघितलं तर आपण काय वापर केला तेव्हा मृदेत सॉईलमध्ये नाही तर ते कुठं ॲटमॉस्फिअरमध्ये पाहिजे होतं. म्हणून हा पर्याय आयोगानं ऑनली ए उत्तर त्याच्यानंतर बदलून दिलं, सेकंड केलं. म्हणजे काय बघा, रिलीज इंटू the atmosphere पाहिजे ना की सॉईल. समजलं का तुम्हाला? हे नायट्रोजन बेस्ड फर्टिलायझर आपण वापरले तर जो नायट्रस ऑक्साईड असतो तो ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतो ना की सॉईलमध्ये. बघा, म्हणून काय कंटेक्स्ट असणं सुद्धा महत्त्वाचं. जर तो सॉईलमध्ये रिलीज झाला असता तर ग्लोबल वॉर्मिंगला त्यानं कसं कॉज झाला असता तो ग्लोबल वॉर्मिंगचा. म्हणून काय, म्हणून आयोगाने ह्याचं उत्तर ऑनली ए दिलेलं आहे. I hope की तुम्हाला हा समजला असेल. ठीक आहे, तर चला पुढं. म्हणजे काय की आपल्याला प्रश्न एकदम व्यवस्थित वाचायचा आहे, त्यातले त्यात स्टेटमेंट्स एकदम काळजीपूर्वक वाचणं आपल्याला गरजेचं आहे. चला पुढं बघूया. पाचवा प्रश्न आहे बघा, बरोबर पॅन बरोबर पेरिऑक्सिडाईल नायट्रेट हा परस्पर क्रियेचा परिणाम तयार होतो. कशाच्या दोन असे जे रिॲक्टंट आहेत त्यांच्या दोघांच्या रिॲक्शनमुळं तो पॅन तयार होतो. ठीक आहे, तर ते खालीलपैकी दोन कोणते असा प्रश्न विचारला आहे सरळ सरळ. तर लक्षात घ्या, पॅन हा सेकंडरी पोल्युटंट आहे. सेकंडरी पोल्युटंट काय असतो, जो की डायरेक्ट नॅचरल सोर्समधून निघत नाही. जे प्रायमरी पोल्युटंट असतात त्यांची रिॲक्शन होऊन हा सेकंडरी पोल्युटंट तयार करतो. हेच प्रायमरी पोल्युटंट कोणते ते आपल्याला सरळ सरळ विचारलेलं आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या, नायट्रेट, नायट्रेट दिसते का? पेरिऑक्साइड नायट्रेट म्हणजे नायट्रोजन असणं इथं गरजेचं आहे. बघा बी ऑप्शनमध्ये काय नायट्रोजन आपल्याला दिसत नाही, कॅन्सल करा. चौथ्या ऑप्शनमध्ये पण आपल्याला नायट्रोजन दिसत नाही. अनेक हे सोपा प्रश्न होता पण अनेक जणांचा हा प्रश्न चुकलाय बघा मागच्या वर्षी. बघा काय विचारले परत, nitrogen oxide and sulphur dioxide आहे का बरं? नायट्रोजन ऑक्साईड अँड हायड्रोकार्बन्स. बघा व्होलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड असतात त्यालाच आपण हायड्रोकार्बनसुद्धा म्हणतो. या दोघांचे जेव्हा रिॲक्शन होते तेव्हा पेरिऑक्सिडाईल नायट्रेट तयार होतो, त्यालाच आपण पॅन म्हणतो. लक्षात घ्या, असा जर भविष्यात प्रश्न आला कधी तर आता चुकता कामा नये. नायट्रो नायट्रोजन ऑक्साईड तसंच हायड्रोकार्बन्स म्हणजे किंवा व्होलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंडसुद्धा हायड्रोकार्बन्सला म्हणतात. तर असा प्रश्न आला तर नंतर भविष्यात त्याचं चुकता कामा नये. मग अशा प्रकारचे पाच प्रश्न आपण बघितलेले. मग तुम्हाला इथून एक गोष्ट समजून घ्यायची की इन्व्हायरमेंटमध्ये कोणत्या रेंजचे प्रश्न विचारले जातात. बघा आपण एकदा पहिल्या प्रश्नापासून थोडंसं लक्षात घेऊया. पहिला प्रश्न क्लायमेट चेंजवर विचारला, दुसरा प्रश्न बायोडायव्हर्सिटीवर विचारला, डबल तिसरा प्रश्न त्यांनी ग्लोबल वॉर्मिंगवर विचारला, सपर एअर क्वालिटीवर विचारला, ठीक आहे, परत त्यांनी पॅनवर विचारला. म्हणजे काय, पोल्युशन नावाचा जो टॉपिक आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. पोल्युशन, त्यातल्या त्यात बायोडायव्हर्सिटी नावाचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हे दोन, त्यातल्या त्यात एअर पोल्युशन जास्तीत जास्त आपल्याला परफेक्टली माहीत असणं गरजेचं आहे. बघा अशा प्रकारे आपण हे पाच प्रश्न डिस्कस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे सर्व प्रश्न आम्ही दोन हजार चोवीसपर्यंत आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. ठीक आहे. UMED I A एसचं हे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे त्यासाठी तुम्हाला UMED I A एसचं ॲप लॉग इन कर किंवा डाउनलोड करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यातले असणारे अनेक कोर्सेस तुम्ही ॲक्सेस करा, बघा. ठीक आहे. किंवा UMED I A एसच्या नंबरवरती तुम्ही कॉल करून आमच्याशी संपर्क साधू शकता. ठीक आहे. आपण भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत thank you so much.